तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे असे प्रश्न येतात की आपल्या देवघरामध्ये किती टाक असले पाहिजे, कोणकोणत्या देवी देवतांचे टाक बनवून आपण ते आपल्या देवघरामध्ये ठेवले पाहिजे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना टाक म्हणजे काय तेच माहिती नाहीये. तर बघा, टाक म्हणजे काय, चांदीच्या पत्र्यावर देवी देवतांची आकृती कोरलेली असते, तिला मागच्या साईडने तांब्याचा पत्रा लावलेला असतो आणि साईडला सुद्धा तांब्याचाच पत्रा असतो. अशा पद्धतीने पंचकोनी आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये हे टाक बनवलेले असतात. यामध्ये आपण आपल्या कुलस्वामींचा टाक बनवू शकतो, ज्यांना आपण कुलदेव म्हणतो. त्याचबरोबर आपली कुलस्वामिनी म्हणजे आपल्या कुलदेवीचा टाक बनवायचा असतो, भैरोबांचा टाक बनवायचा असतो, भैरवनाथांचं जे सौम्य स्वरूप असतं त्यांचा टाक बनवून आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. बऱ्याच जणांचे ते ग्रामदैवतसुद्धा असतील किंवा याच्या व्यतिरिक्त तुमचे ग्रामदैवत दुसरे देव असतील तर कुलदेव, कुलस्वामी, तुमचे ग्रामदैवत आणि आपल्या पित्रांचा म्हणजे आपल्या घरातील ज्या व्यक्ती आता हयात नाही आहे, ज्यांचं निधन झालेलं आहे, तर त्यांना आपण पित्र म्हणतो आणि या पित्रांच्या टाकाला वीर टाक असंही म्हटलं जातं. काही भागामध्ये वीर टाक म्हणजे रक्षक देवाचा टाक असतो. तर मग तुम्ही असं तुमच्याकडे असेल की रक्षक टाकसुद्धा वेगळा असतो, तर तुम्ही कुलदेव, कुलस्वामिनी, त्याचबरोबर ग्रामदैवत, पित्रांचा टाक आणि रक्षक टाक अशा पद्धतीने पाच टाक बनवू शकता. आणि ज्यांच्याकडे रक्षक टाक म्हणून असं काही नाहीच आहे तर त्यांनी मग कुलदेव, कुलस्वामिनी, आपले ग्रामदैवत आणि पित्र अशा पद्धतीने चार टाक बनवून ठेवावे. आणि बाकी देवी देवतांच्या मग आपण मूर्ती ठेवू शकतो, त्यांची पूजा करू शकतो, जसं की गणपती बाप्पा, त्याचबरोबर बाळकृष्ण, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, शिवलिंग, माता लक्ष्मीची मूर्ती, या पद्धतीने आपण या देवी देवतांच्या मूर्ती ठेवल्या तरीही चालतं. तसेच आपल्या देवघरामध्ये आपण शंख, घंटा, श्रीयंत्र किंवा अजून काही प्रभावी यंत्र तुमच्याकडे ठेवले जात असतील तर तेही तुम्ही ठेवू शकता. गाईची मूर्ती देखील आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवता येते. मंडळी, याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनलवर उपलब्ध आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना त्यामध्ये एक गोष्ट खटकली आहे की तुम्ही सगळ्या देवीदेवतांचे जे टाक असतात त्यांचे फोटो का नाही लावले, त्याच्यामुळे थोडंफार समजायला कठीण होतंय. तुम्ही सगळेच फोटो लावले असते तर आम्हाला ते समजायला अजून सोपं झालं असतं. तर बघा, तो व्हिडिओ बनवून ना भरपूर दिवस झाले आणि तेव्हा माझ्याकडे एवढं सगळं साहित्य दाखवायला नसायचं किंवा तेवढे फोटोही नसायचे. तर मग तुम्हाला असं वाटत असेल की आमची जी कुलदेवी आहे ती आम्हाला नव्यानेच माहिती झाली, पण मग ती कशी दिसते, तिचं स्वरूप काय आहे तेच आम्हाला माहिती नाही आहे, तर टाक कसे बनवायचे? तर तुम्ही एकदा सोनारांकडे जा, तुमच्या कुलदेवीचं नाव सांगा, ते बरोबर तुम्हाला त्या पद्धतीने टाक घडवून देतील. बाकी सविस्तर व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि हा शॉर्ट पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.